आज ना मला छोलेची भाजी बनवायची आहे आणि त्यासाठी मी 2 शिट्टे मारून घेतले, 2 ते 3 छोल्यांना रात्री सकाळी भिजत घातलेले आणि शिट्टी मारून घेतले. आणि त्यासाठी लागणार आहे वाटण मला लसूण, कांदा, अद्रक आणि टमाटर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि त्याला बारीक करून घेऊयात आपण. स्टोव ठेवला आहे गरम करायला. आपण पहिल्यांदा ना तेल घालून घेऊयात. आपलं तेल छान गरम झालं आहे. आपल्याला ना जिरे पण लागणार आहे छोलेसाठी, जिरे पण घालू, वाटण घालून घेऊया आपण. वाटण केले ना आपण अद्रक लसूण पेस्ट, ते छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला हळद पण लागणार आहे थोडीशी आणि नमक घालायचं, कारण नमकनं काय होतं मसाला सगळा आपला शिजतो, त्यामुळे नमक घालून घ्यायचं आधी. मसाला चांगला भाजायचा म्हणजे काय होतं आपल्याला टेस्ट येते भाजीला. आणि छोल्याची भाजीला कसं मसाला छानपैकी असा फ्राय केला ना तरच टेस्ट लागते. आणि त्याच्यानंतर लाल तिखट वापरायचं आहे आपल्याला. हे घरचाच मसाला आहे, खूप टेस्ट होते घरचाच मसाला, त्यात सगळे मसाले असतात ना. 1 ते 1.5 चमचा आपण लाल तिखट वापरलेला आहे. पैकी फ्राय करून घेऊया आपण, चांगलं तेल सुटोपर्यंत ना ह्याला आपण फ्राय करून घेऊया. हा मसाला आहे ना मी कॅन्टीनमधून आणला होता, बादशाह मसाला, पंजाबी छोले मसाला. तर खूप टेस्ट हा मसाला वापरला ना आपण, खूप टेस्ट होतं भाज्या. चला तर आपण हा मसाला पण वापरायचा आहे. मसाला आपण ह्या मसाल्यामध्येच फ्राय करून घेऊयात. तर हा मसाला आहे ना मी कॅन्टीनमधून आणते. जेव्हा मी छोल्याची भाजी बनवते ना तेव्हा मी हा मसाला वापरते आणि ह्या मसाल्यामुळे खूपच टेस्ट येते छोल्याला. आणि आपले छोले आपण ना छोले आहेत ना मी 2-3 शिट्ट्या मारून घेतलेलं आणि त्यामुळे बघा चांगले शिजलेले आहेत आपले छोले. वास पण खूप छान सुटलेला आहे भाजीला. तर एक उकळी आपण आणूयात. तर बघू शकता छान आपला असे छोलेची भाजी झालेली आहे आणि तरी पण आली आणि वास तर खूपच छान. तर वरतून ना आपल्याला ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरनं काय होतं तर टेस्ट छान येते छोलेला. आणि कोथिंबीर घालून थोड्या वेळासाठी आपण ठेवूयात. तर बघू शकता आपली कोथिंबीर घालून झालेलं आहे आणि खूप छान भाजीला वास आलेला आहे. हे आपण ना आपण एक साईडला ठेवूयात. आता मला ना ह्याच्यासोबत खायला पुरी बनवायची आहे, सुहानला पुरी खायची होती. तर चला आपण कढाई ठेवूया पुरीसाठी. तर चला आता मी पुऱ्या बनवायला घेतलेत. आपल्याला जास्त तर छानपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे. छानपैकी पुरी आपली फुगलेली आहे. आणि सुहानीचं कसं चाललं होतं आज मग मी छोलेपुरी बनव म्हणून म्हटलं चला आज आपल्याला छोलेपुरी बनवूयात है ना.
आज ना चपातीचं पीठ आमच्या सुहानीनं मळलं आहे पुरीचं हे, त्यामुळं पुऱ्या खूपच छान फुगत आहेत. आणि आमची सुहानी ना शिकली पुऱ्या असं पीठ मळायला, खूप छान मळते ती. चपात्या पण छान फुगतात तिने पीठ मळलं ना. तर आपल्या सगळ्या पुऱ्या अशा मी बनवून घेतल्यात आणि खूप छान फुगल्यात. चला आता मी सुहानीची प्लेट सजवते. तर छानपैकी आज आपली छोलेपुरी झालेली आहे. छोले पण भाजी पण खूप छान झाली छोलेची आणि पुऱ्या पण झाल्यात. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.